Geo Marathi, ते धडक ते धडक.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: एसटी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क: 9175100007. विट्यात खानापूर रस्त्यावर एसटी बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात झालाय. खानापूर रस्त्यावरील श्रेयस भवन समोर एसटी बस आणि ट्रॅक्टर ट्रॉलीची भीषण धडक झाली आहे. या अपघातात वाहकासह 6 ते 7 जण जखमी झालेत. या अपघातानंतर खानापूर रस्त्यावर नागरिकांची मोठी गर्दी झाली आहे. विटा खानापूर रस्त्यावरील श्रेयस भवन समोर आज सोमवार दिनांक 7 एप्रिल रोजी सायंकाळी 5:45 वाजण्याच्या सुमारास एसटी बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाला. या अपघातात एसटी बसचे मोठे नुकसान झाले असून वाहकासह 6 ते 7 जण जखमी झाले आहेत.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की खानापूर रस्त्याकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे दोन ट्रॉली लावलेला ट्रॅक्टर निघाला होता. यावेळी खानापूर रस्त्याकडून बस स्थानकाकडे निघालेल्या भिवघाट विटा या एसटी बसची आणि ट्रॅक्टरची श्रेयस भवन समोर भीषण धडक झाली. यावेळी ट्रॅक्टर ट्रॉलीला एसटी बसची पाठीमागून धडक बसल्यानंतर बसमधील वाहकासह 6 ते 7 प्रवासी जखमी झाले आहेत. या अपघातात एसटी बसच्या समोरील बाजूचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातानंतर वाहतूक पोलिसांसह आगार व्यवस्थापक उदय पवार यांच्या टीमने घटनास्थळी धाव घेऊन अपघाताची माहिती घेतली आणि जखमी प्रवाशांना तातडीने रुग्णालयात दाखल केले. या अपघातानंतर बघ्यांची मोठी गर्दी झाल्याने खानापूर रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. यानंतर वाहतूक पोलिसांनी वाहनांसह नागरिकांना हटवून सदर मार्ग वाहतुकीसाठी खुला केला. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या विट्यातील बालाजी फर्निचर मॉलची धमाका ऑफर. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारचे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, आकर्षक भांडी आणि गिफ्ट्स आर्टिकल्सवर आता थेट 30% मोठा डिस्काउंट. त्वरा करा, आजच विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.